तर दुसरीकडे इगतपुरी तालुक्यामधील वैतरणा गावामध्ये रस्त्यांची देखील दुरवस्था झाली आहे. जीव मुठीमध्ये धरून नागरिक प्रवास करतायत. प्रशासनाकडे तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली जाते. जीव मुठीत धरून नागरिक नाशिक जिल्ह्यामधील वैतरणा गावामध्ये प्रवास करतायत. पावसाच्या पाण्यामुळे त्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. इगतपुरी तालुक्यातील वैतरणा गावामध्ये रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. रस्ता ओलांडत असताना अपघात होण्याचा धोका आहे. प्रशासनाकडे तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली जाते. वैतरणा गावामध्ये रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे या रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. वैतरणा गावामध्ये प्रवास करणं नागरिकांना कठीण झालेलं आहे. जीव मुठीत घेऊन त्यांना हा प्रवास करावा लागतोय. अशामध्ये कोणताही अपघात होण्याचा धोका संभवू शकतो आणि त्याचमुळे हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामधील हे वैतरणा गाव आहे आणि या गावामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अत्यंत खराब झालेला आहे आणि त्यामुळे या रस्त्याची ताबडतोब दुरुस्ती करावी अशी मागणी ही नागरिकांकडून केली जाते. इथून ये जा करताना नागरिकांना जीव मुठीत घ्यावा लागतो आहे. अपघात होण्याच्या दाट शक्यता इथे दिसतात आणि त्यामुळे हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. वैतरणा गावातील या रस्त्यांची दुरवस्था आपण पाहू शकतो आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहू शकतो इगतपुरी तालुक्यामधील हे वैतरणा गाव, मात्र या गावातील रस्त्यांची फार दुरवस्था झालेली आहे. प्रशासन अजूनही याकडे मागणी करून देखील लक्ष देत नाहीये. किरण
मी मागच्या 8-10 दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे धरणांची देखील पाणी पातळी वाढलेली आहे.
जी,
अनेक नद्या नाल्या ज्या आहेत ओसंडून वाहत आहेत आणि वैतरणा गावामध्ये खरं तर हा एक नाला आहे, हा खूप मोठ्या प्रमाणात वाहत आहे आणि त्याच नाल्याच्या वरून एक रस्ता सुद्धा जातो, रस्त्याच्या वरतून पाणी गेलेलं आहे.
जी जी
त्यामुळे अत्यंत धोकादायक प्रवास जे आहे ते वैतरणामधील गावकरी हे करताना आपल्याला बघायला मिळतो. जीव मुठीत धरून आपले जे काम असतात किंवा अन्य गोष्टींसाठी बाहेर पडत असताना अशा पद्धतीने नाल्याच्या वरून जे पाणी वाहत आहे त्या पाण्यामधून वाट गावकऱ्यांना काढावा लागत आहे. गावकऱ्यांनी वारंवार हा रस्ता जो आहे तो मोठा करावा अशा पद्धतीची मागणी केलेली होती, पण त्याकडे प्रशासनाने जे आहे ते दुर्लक्ष केलेलं आहे. अशा पद्धतीने जीव मुठीत धरून गावकऱ्यांना जे आहे अशा पद्धतीने धोकादायक प्रवास करावा लागत असल्याची परिस्थिती आहे.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.